महाराष्ट्र महासंक्ती गावातून आणि प्रत्येक जिल्ह्यातून थेट तुमच्यापर्यंत दहीवळीत पाण्याचा तीव्र प्रश्न युवक अध्यक्ष हर्षल मोरे यांची नगरपरिषद देत आहोत कर्जत शहरातील दहीवली परिसरात पाण्याच्या कमी दाबाच्या समस्येमुळे नागरिक त्रस्त झाले आहेत साईबाबा मंदिरासमोरील इंदिरा नगर भागातील महिलांनी नगरपरिषदेकडे लेखी तक्रार देत हा प्रश्न तातडीनं सोडवण्याची मागणी केली आहे रात्रीच्या वेळी नळाला अत्यंत कमी दाबाचे पाणी येत असल्याने घरगुती कामकाजात अडथळे निर्माण होत असून महिलांना नाहक त्रास सहन करावा लागतो आहे महिलांनी दिलेल्या अर्जात असं म्हटलं आहे की परिसरातील काही नळधारकांनी स्वतःच्या घरी मोटार पंप बसून पाणी ओढून घेतल्याने इतरांच्या नळापर्यंत पुरेशा दाबाने पाणी पोहोचत नाही परिणामी इंदिरानगरमध्ये पाणी थेंबा थेंबाने येते किंवा अनेकदा येत नाही पाण्याचा दाब वाढवावा किंवा बेकायदेशीरित्या पंप बसवून पाणी खेचणाऱ्यांवर कारवाई करावी अशी मागणी अर्जात करण्यात आली आहे दरम्यान दहिवली बुद्धनगर भागात रानडुकरांचा वावर वाढलेला असून परिसरातील रस्त्यावरील नसल्याने नागरिक भयभीत झाले आहेत नगर परिषदेकडून या समस्यांकडे गांभीर्यानं लक्ष देण्याची अपेक्षा व्यक्त केली जाते आहे या समस्यांच्या तक्रारीचा पाठपुरावा करण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे नवनिर्वाचित कर्जत शहर युवक अध्यक्ष हर्षल मोरे स्वतः नगरपरिषदेत हजर राहिले आहेत निवडणुका जाहीर झाल्या म्हणून आम्ही आलेलो नाही महिलांनी तीन ऑक्टोबर रोजीच अर्ज दिला होता पण त्यावर अद्याप कोणतीही पडताळणी झाली नाही हा प्रश्न राजकारणाचा नसून महिलांच्या दैनंदिन जीवनातील मूलभूत समस्यांचा आहे असं हर्षल मोरे यांनी म्हटलं आहे वीज आणि पाणी हे मूलभूत हक्क आहेत नागरिकांनी रोजच्या संसारातून वेळ काढून प नगर परिषदेकडे धाव घेतली आहे त्यामुळे त्यांच्या मागण्या तातडीनं पूर्ण कराव्यात अशी मागणी मोरे यांनी नगरपरिषदेकडे केली आहे महाराष्ट्र माझ्यासाठी जगदीश दगडे रायकर कर्जत आज आम्ही कर्जत नगरपालिकेमध्ये पाण्याच्या आणि विजेच्या संदर्भात ज्या सगळ्या समस्या आहेत वारंवार होणाऱ्या त्यांच्या संदर्भात मुख्याधिकारी साहेबांना भेटायला आलो होतो पण काही कारणास्तव त्यांची आणि आमची भेट झाली नाही त्यामुळे आम्ही पाणी पुरवठा विभागातील जे अधिकारी आहेत त्यांना सगळी माहिती सविस्तर रित्या दिलेली आहे तसेच सुमारे तीन ऑक्टोबर रोजी आम्ही सर्व होणाऱ्या समस्यांची त्यांना रितसर माहिती दिली होती व कुठे कुठे आम्हाला समस्या आहेत सुद्धा त्यांना सांगितले होते परंतु आज एक महिना होऊन गेला तरी त्यांनी त्याची कुठली दखल घेतली नाही किंवा नगरपालिकेतील कुठलाही कर्मचारी तिकडे येऊन उपस्थित राहून त्यांनी त्याची पडताळणी केली नाही त्यामुळे आम्ही पुन्हा एकदा सर्वांनी त्यांना रितसर निवेदन दिले आणि त्यांना सांगितले की म्हणजे त्यांना आम्ही सांगण्यात आलं की आमच्याकडनं की ह्या समस्यांची तुम्ही लवकरात लवकर दखल घ्यावी आणि तसेच दहिवली बुद्धनगरमधील लगत असणाऱ्या घरांजवळ विजेची समस्या आहे तिथे लाईटचा पोल नाही आहे तिथे डुकरांचा वावर हा सातत्याने आहे आणि लाईट नसल्याकारणाने तिक तेथील नागरिकांमध्ये थोडेसे भीतीचे वातावरण आहे त्यामुळे त्यांनी हा मुद्दा तातडीमध्ये सोडवावा आणि त्यांना लाईटची व्यवस्था करून द्यावी ही आम्ही नगरपालिका प्रशासनाकडे मागणी केली आहे तुम्ही बघायला गेले तर नगरपालिका प्रशासनाला जसे वाटते की सर्व नागरिकांनी त्यांचा कर सुरळीतपणे भरावा तसंच सर्व नागरिकांनासुद्धा वाटते की नगरपालिका प्रशासनाने त्यांच्या मूलभूत गरजा त्या योग्य वेळी आणि योग्य त्या दर्जाने पूर्ण कराव्या त्यामुळे आम्ही नगरपालिका प्रशासनाला मागणी केली की तुम्ही आमच्या लवकरात लवकर सगळ्या समस्या सोडून द्याव्या आणि तुम्ही बघायला गेले तर आजच्या दैनंदिन जीवनामध्ये वीज आणि पाणी हे मूलभूत घटक आहेत त्याच्याशिवाय आपलं दैनंदिन जीवन साध्य होत नाही त्यामुळे आमच्या नगरपालिकेला हेच म्हणणे आहे की तुम्ही तुमच्या दैनंदिन व्यस्तजीवनामधनं थोडासा वेळ काढावा आणि आमच्या नागरिकांच्या समस्या अति तातडीमध्ये सोडवाव्या नाही निवडणुकीचा मुद्दा अशा कारणाने आम्ही आलोच नाही आम्ही एक महिन्याआधीसुद्धा त्यांना सविस्तर निवेदन देऊन सर्व महिलांच्या सहाय्या घेतल्या होत्या आणि आपल्या सर्व महिलांच्या सगळ्यात मोठी समस्या म्हणजे पाण्याची असते आणि ती वारंवार आम्हाला सातत्याने त्रास होत असल्याकारणाने आम्ही पुन्हा एकदा त्यांना एक, एक महिन्यानंतर काहीच त्याच्यावरती दखल घेतल्या कारणाने आम्ही पुन्हा एकदा इकडे येऊन त्याची दखल घेतली आहे आणि त्यांनी ते अतिच तातडीत सोडवावी हीच इच्छा आम्ही व्यक्त केली आहे याच्यामागे कुठला रा राजकारण किंवा कुठलाही राजकीय आमचा डाव नाही आहे आणि राजकारण आम्हाला करायचंसुद्धा नाही आहे आमच्या सगळ्या नागरिकांच्या ज्या समस्या आहेत त्या वेळोवेळी सुटल्या गेल्या पाहिजेत हीच आमच्या सर्वांची इच्छा आहे धन्यवाद महाराष्ट्र सबस्क्राइब सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉन प्रेस करून मिळवा आपल्या परिसरातील ठळक आणि ताज्या घडामोडी